नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी अर्णवला सांगते की सर, कधी ना कधी लग्न करायचंच होतं, त्यामुळे प्रत्येक मुलींच्या बाबतीत हे होतच असतं, त्यामुळे मला काही वाईट वाटत नाही सर, असं ईश्वरी जेव्हा अर्णवला सांगत असते त्यावेळेस अर्णव बोलतो की ईश्वरी, तू हा लग्नाचा जो काही डिसिजन घेतलाय त्यामुळे तू खुश आहे वाटतं. तर ईश्वरी हो असं बोलते. अर्णव ईश्वरीचं बोलणं ऐकतो आणि ईश्वरीला बोलतो की जाऊ दे, हेच ऐकायचं होतं मला तुझ्याकडून, काही प्रॉब्लेम नाही असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरीच्या मनाला वाईट वाटत असतं, परंतु ती ईश्वरी अर्णवला दाखवत नसते. त्यावर इकडे अर्णव लगेच बोलतो की चल तुला घरी जायचं आहे, मी ड्रॉप करतोस. तर ईश्वरी ही अर्णवकडे वळून बघते आणि लगेच बोलते की सर, तुम्ही नाही सांगितलं की तुमचा जो काही साखरपुडा होणार आहे त्यामुळे तुम्ही खुश आहेत की नाही हे नाही सांगितलं हो सर तुम्ही, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. अर्णव काहीच न बोलता लगेच तेथून निघून जातो. आता ईश्वरी ही पुन्हा अर्णवच्या पाठीमागे जाते. अर्णव आणि ईश्वरी दोघेही गाडीमध्ये बसून इकडे ईश्वरीच्या घरासमोर येतात. ईश्वरी ही गाडीमध्येच बसून राहते. तेव्हा अर्णव या ईश्वरीला बोलतो की अगं ईश्वरी, तुझं घर आलंय, तुला उतरायचं नाही का? त्यावेळेस ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, मी फक्त तुमचा विचार करत होते. मेरे सवाल का जवाब नहीं मिला सर. मी तुम्हाला काय विचारलं की तुम्ही ह्या लग्नासाठी खुश आहात की नाही याचं उत्तर मला हवं आहे. त्यावेळेस ईश्वरीला अर्णव बोलतो की हे बघ मिस इंदोर, तू अजिबात मला हा प्रश्न विचारू नको. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर, तुम्ही चिटिंग करताय. तुम्ही जर मला विचारताय की तू खुश आहे का, मग एक मैत्रीण म्हणून मला तुमच्याबद्दल काहीच कसं वाटणार नाही. तुम्ही जर काहीच बोलायला तयार नाही तर मी जर ही दोस्ती निभावली नाही तर काय होईल? त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की मिस इंदोर, तू आज माझी मैत्रीण आहे, उद्या नसशील, उद्या लग्न होणार आहे तुझं, मग आपली फ्रेंडशिप कशी राहील सांग बरं मला, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुम्ही असं काय बोलता? त्यावेळेस अर्णव लगेच बोलतो की जेव्हा एखाद्या मैत्रिणीचं लग्न होतं त्यावेळेस ती फ्रेंडशिप राहत नाही, तुला अजून माहीत नाही आहे. त्यावेळेस आता अर्णव जेव्हा असं बोलत असतो तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवकडेच बघत राहते. त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर, मी तुमचा एवढा पिछा लवकर सोडेल असं कधीच होणार नाही, त्यामुळे तुमच्या मनामध्ये जे काही आहे ना ते काढून टाका. अजून मला खूप त्रास द्यायचा आहे तुम्हाला, खूप परेशान करून सोडायचं आहे सर मला तुम्हाला, त्यामुळे मी काही तुम्हाला एवढ्या सहजासहजी सोडणार नाही असं ईश्वरी ही अर्णवला जेव्हा बोलत असते तेव्हा अर्णव लगेच बोलतो की मी तुझं नाव काय ठेवलं होतं तुला आठवतं का? त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर, मी पण तुमचं नाव काय ठेवलं होतं भडकूचंद, आठवतं का तुम्हाला? परंतु खरोखर सर तुम्ही खूप चांगले आहात. हा भडकूचंदचं जे काही नाव आहे ना ते काढून आपण फेकून देऊयात. छोट छोट्या गोष्टींमुळे तुम्ही दुसऱ्यांच्या मनाचा विचार करताय, या गोष्टी मला आवडतात. तुम्ही मनाने खूप हळवे आहेत सर.
तुम्ही ए I R पण नाही आहेत आणि भडकूचंद पण नाही आहेत, अर्णव सर पण नाही ते तुम्ही. अर्णव लगेच विचारतो की मग नेमकं आहे तरी कोण मी? त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही आजीचा आणि अंजलीताईचा चिंटू आहे, चिंटू लाडका. आईच्या हातचा चहा तरी घ्या, उतरा खाली, चला गाडीच्या. असं जेव्हा ईश्वरी ही अर्णवला बोलत असते तर अर्णव बोलतो की नाही नाही नको, मला वेळ होतोय, जाऊ दे घरी. त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर येऊ का पण मग, तरी पण एक विचारायचं मला, मी तुम्हाला जे काही बोलले त्यावर थोडासा विचार करावर का सर, एवढंच मला सांगायचं आहे तुम्हाला. बाय, चला येते सर, गुड नाईट. असं म्हणत ईश्वरी लगेच आता गाडीच्या खाली उतरते आणि अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो. ईश्वरी गाडीच्या खाली उतरते आणि थोडीशी पुढे जाते तर अर्णव जो आहे, अर्णव गाडीमध्ये बसलेला असतो आणि तो पुन्हा ईश्वरीकडे बघत असतो, कारण ईश्वरीला कॉल आलेला असतो आणि ती फोनवर बोलत असते. ईश्वरी आता इतकी काही खुश होऊन त्या फोनवर बोलत असते, अर्णवचं लक्ष पूर्णपणे ईश्वरीकडेच असतं आणि खरोखर ईश्वरी जर माझ्याशिवाय इतकी काही खुश आहे हे अर्णवच्या मनाला वाटू लागतं आणि तो त्याच गोष्टीचा विचार करू लागतो. तो आपल्या मनाशी बोलतो की तुझ्यावर प्रेम केलं नसतं मिस इंदोर मी, एक दिवस तू अगदी अशीच दूर निघून जाशील याचंच मला खूप वाईट वाटतं गं, असं पण इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. परंतु आता प्रेम जरी केलेलं असलं, जिच्यावर प्रेम केलं ती जर एवढी खुश आहे तर मला वाईट वाटण्यात काहीच अर्थ नाही ना, असं पण अर्णवचं म्हणजे आहे ते अर्णवला सांगू लागतं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे अर्णव आता जेव्हा गाडीमध्ये बसलेला असतो तेव्हा मात्र ईश्वरी आता तेथून निघून जाते आणि अर्णव आणि ईश्वरी दोघे एक दोघे एकमेकांकडे बघतात आणि ती तेथून जाते. तर दुसरीकडे सुप्रिया ही राकेशला बोलते की अहो तुम्ही काय ठरवलं? त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतो की शेवटी आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे. त्यावेळेस आता ईश्वरी तिथे येते. ईश्वरी लगेच ह्या आपल्या आईबाबांना बोलते की मला एक म्हणायचं, काही प्रॉब्लेम झाला का? त्यावेळेस इकडे बाबा लगेच बोलतात की बँकेतून पैसे निघत नाही, त्याचं टेन्शन आलंय मला. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की खूप टेन्शनमध्ये आहे आत्या, मला पण कळत नाही की काय करावं. आज सकाळी सकाळी पुन्हा गेली आहे ती पैसे काढायला, काय करावं ते मात्र कळत नाही आहे. तुम्ही सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आहे, हे मला नाही बघवते, असं पण ही ईश्वरी आपल्या आईबाबांना बोलत असते. मला एक म्हणायचं, आपण ही सगाई जी आहे ती थोडीशी पुढे ढकलूयात ना, असं पण इकडे जेव्हा आता ही आपली ईश्वरी बाबांना बोलत असते तेव्हा बाबा बोलतात की बाळा, लग्नघर म्हटल्यावर टेन्शन हे सर्व गोष्टी येतच असतं, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ. ईश्वरीचे बाबा जे असतात ते बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आत्या तिथे येतात. आत्या खूप काही पैसे घेऊन येतात आणि ते ईश्वरीच्या बाबांकडे देतात. ईश्वरीचे बाबा ते पैसे बघतात आणि आत्यांना विचारतात की तू हे कसं मॅनेज केलं, कुठून पैसे आणलेत? तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की अरे दादा, शेवटी मी तुझीच बहीण आहे, एका झटक्यात सर्व पैसे गोळा केले. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की आत्या, तुला तर काल कोणी पैसे द्यायला तयार नव्हतं, मग तू एवढे पैसे आणलेत कुठून? तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की सर्वांनी पैशांची व्यवस्था करून ठेवली होती, कारण मी मानगुटीवरच बसले होते. दादा आता राकेशची अंगठी आणि कपडे हे सर्व खरेदी करायला हवं, आता पैसे मिळाले आहेत असं पण आत्या ज्या आहेत त्या आपल्या ईश्वरीच्या बाबांना बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे बाबा बोलतात की आता माझी ईश्वरी लवकरच सासरी जाणार, त्यामुळे खूप टेन्शन येते, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये इकडे आत्या बोलते की दादा तू इमोशनल होऊ नको, एवढा वेळ नाही आपल्याकडे, आपल्याला सर्व काही कामे पटापट करून टाकावी लागतील असं पण आत्या ही बाबांना बोलते. त्यावेळेस इकडे सुप्रिया या आत्यांना बोलतात की तुम्ही दमल्या असताल ना, तेव्हा आता सुप्रिया असं बोलल्यामुळे ईश्वरी बोलते की मी आत्यासाठी एका झटक्यात चहा बनवून आणते, म्हणजे आत्याचा सर्व कंटाळा निघून जाईल. इकडे ही ईश्वरी किचनमध्ये जाते. सुप्रिया जी आहे ती आपल्या आत्यांना बोलते की आत्या तुमच्या हातामध्ये बांगड्या होत्या त्या कुठे गेल्या तो? तेवढ्यामध्ये इकडे आत्या लगेच बोलतात की मी त्या बांगड्या तिकडे मोडल्या असं आत्या ही या आपल्या सुप्रियाला खूप इमोशनल होऊन सांगत असते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की मला माहीत आहे तुम्ही बांगड्या विकल्यात आणि मग पैसे आणलेत. त्यानंतर इकडे आत्या बोलतात की ज्या पतपिढीसाठी माझ्या ईश्वरीने इतके काही प्रयत्न केले, कष्ट केले, तिच्यासाठी मी बांगड्या मोडल्या म्हणून काय झालं असं पण आत्या ही सुप्रियाला बोलत असते. आणि ही आत्या दोघी एकमेकींना मिठी मारतात तर आत्या रडत असतात. इकडे राकेश जो आहे तो इकडे घरामध्ये बसलेला असतो, नाश्ता करत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव आता इकडे तयार होऊन ऑफिसला निघालेला असतो आणि तो ह्या राकेशच्या जवळ येतो आणि राकेशच्या समोर येऊन त्याच्या खुर्चीवरती तो नाश्ता करण्यासाठी येऊन बसतो आणि ह्या राकेशला गुड मॉर्निंग जिजू असं बोलतो. सुद्धा ह्या अर्णवला गुड मॉर्निंग असं बोलतो. तर आता तेवढ्यात अर्णव ह्या जिजूंना बोलतो बोलतो की आज काय एकटेच का? तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की हो, तुझ्या साखरपुड्याची सर्व तयारी सुरू आहे ना घरात, त्यामुळे सर्वजण आपापल्या कामात व्यस्त आहेत. आणि अरे उद्या तुझा साखरपुडा अर्णव, आणि तरी तू ऑफिसला आज निघालास हे काही बरोबर नाही बरं का. आज तुला घरी थांबावंच लागेल. तुझा जिजू म्हणून तुझा मी हे सर्व हक्काने सांगतोय, हे लक्षात घे. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आकाश आहे ना आणि मामा पण आहे, मग मी घरी कशाला थांबू असं पण अर्णव जो आहे तो राकेशला बोलतो. त्यावेळेस राकेश लगेच बोलतो की अरे ह्या लग्नाच्या साखरपुड्याच्या ज्या गोष्टी असतात ना त्या एन्जॉय करायला हव्या, तुझ्या चेहऱ्यावर तर काहीच उत्साह दिसत नाही असं पण राकेश या अर्णवला विचारत असतो. तर अर्णव बोलतो की रात्री माझी झोप नाही झाली व्यवस्थित, त्यामुळे चेहऱ्यावरून तुम्हाला वाटत असेल मी खूप एक्सायटेड आहे, हॅपी आहे असं पण अर्णव राकेशला बोलत असतो. तिकडे हा राकेश बोलतो की आपण बऱ्याच वेळा खूप मतं जे आहे ते घेऊन जगत असतो आणि त्या गोष्टींचा आपल्याला खूप त्रास होतो. काय म्हणायचं ते तुला कळतं ना अर्णव असं राकेश जेव्हा अर्णवला बोलतो तर अर्णव बोलतो की हो, तुमचं जे काही बोलायचं तात्पर्य आहे ते मी लक्षात घेतोय. त्यावर राकेश बोलतो की मला अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे. तुझं अगदी लावण्याशी जे काही लग्न होतंय ते मला खूप आवडलंय बरं का.
मामी तिथे येऊन बसतात. मामी लगेच अर्णवला बोलतात की उद्या सकाळी दहा वाजता तुझा साखरपुडा होणार आहे बरं का अर्णव. तेवढ्यात राकेश लगेच बोलतो की काय दहा वाजता? तेवढ्या मामी बोलतात की काय झालं, तुम्हाला जमणार नाही, तुम्ही असं सांगणार आहेत का आता? त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो ह्या राकेशकडे बघत राहतो. तेवढ्यात राकेश बोलतो की नाही नाही तसं काही नाही. मध्ये इकडे राकेश लगेच बोलतो की नाही नाही मेवण्या साहेबांचा साखरपुडा आहे त्यामुळे मला आता हजर राहावंच लागेल ना, असं पण हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलतो. तेवढ्यामध्ये अर्णव आपला ब्लेझर आणि मोबाईल घेतो आणि लगेच उठून तेथून निघून जातो. मामी समोर नाश्ता करत असतात, राकेश पण नाश्ता करत असतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की यांना पण सकाळचा दहाचाच मुहूर्त मिळाला आहे, माझा साखरपुडासुद्धा उद्या दहा वाजताच आहे, आता मी दोन्हीकडे हजर कसं राहू, असं पण राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. ही मामी जी आहे ती राकेशला बोलते की अहो जावई बापू तुम्ही एवढा विचार कसला करताय? म्हणजे राकेश बोलतो की नाही नाही खूप महत्त्वाची केस आहे, काही करून जिंकावीच लागेल. ईश्वरीचे आईबाबा या राकेशला कॉल करतात आणि बोलतात की मुहूर्त बघावं लागेल. तर राकेश बोलतो की एक काम करा, दीडचा मुहूर्त जो आहे तो फायनल करा, कारण मला थोडंसं काम आहे, असं पण राकेश या आईबाबांना बोलतो. तर आईबाबा ठीक आहे असे बोलतात. त्यानंतर राकेश बोलतो की शेवट मास्तरांना यायला थोडा वेळ लागेल, पावसाचे दिवस आहेत, असं पण राकेश जो आहे तो या ईश्वरीच्या बाबांना बोलतो. तेवढ्यामध्ये हे काका बोलतात की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की मला गोड बोलून जग जिंकायचं आहे, आता माझ्या इंदोरी जिलेबीसाठी अंगठी हाणायला हवी, असं पण हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. आता फायनली तिचा जो काही हात आहे तो उद्या माझ्या हातात असेल आणि त्या हातात मी अंगठी घालणार असेल. क्या बात आहे राकेशजी, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच खुश होतो. लावण्य जी आहे ती या अंजलीकडे येते आणि अंजलीला बोलते की एंगेजमेंटची जी काही शॉपिंग करायची होती त्यासाठी गेलो होतो, चला मी काय तुमच्याशी बोलत बसले, माझं खूप काम पेंडिंग आहे, बघा ना मी ए आय आरसाठी कशी अंगठी आणली ते, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती अंगठी या अंजलीला दाखवते. तेवढ्यात आता अंजली लगेच बोलते की मलाच ए आय आरचा चॉईस कळतोय, मला तर असं वाटतं की. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य बोलते की ताई तुम्ही जरी काही बोलल्या नाही तरी मला कळतंय. तेवढ्यात मामी तिथे येतात, त्या बोलतात की काय झालं? तर लावण्य बोलते की तुम्हाला सर्वांना असंच वाटतं की तुमचं जे काही मन आहे ना ते एक ना एक दिवस नक्कीच बदलेल, बघा तुम्ही काय होतं ते. आजींना एंगेजमेंटची शॉपिंग दाखवून येते, असं जेव्हा लावण्या ही आता ही आपल्या अंजलीला बोलत असते तर अंजली बोलते की अगं एवढे दिवस झाले आम्ही तुला ओळखतोय, ह्या अगोदर तू कधीच मामा मामींचा उल्लेख ह्या अगोदर कधीच केलेला नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य बोलते की काय बोलतात तुम्ही ताई हे, मामा मामी आहेत मला. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की चिंटूला नाही माहीत, पण ते तुझ्या आईशी सुद्धा यावर आमचं बोलणं झालेलं आहे असं पण ही अंजली जी आहे ती लावण्याला बोलत असते. त्यांनी कधी सांगितलं नाही की त्यांचाच भाऊ इथे मुंबईत राहतो असं. लावण्या बोलते की नसन सांगितलं आईने, बहुतेक तिच्या लक्षात नसं राहील. त्यानंतर इकडे लावण्य लगेच इकडे आजीला सगळं शॉपिंग दाखवण्यासाठी जाते. इकडे मामी आणि लावण्य एकमेकींकडे बघतात आणि खूपच खुश होतात. तो जो आहे अर्णव आता एकटाच बसलेला असतो आणि तो एकटाच ईश्वरीचा विचार करत असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण लॅपटॉपमध्ये तो तो ह्या आपल्या ईश्वरीचे फोटो बघत असतो आणि आत्तापर्यंत ईश्वरी आपल्याशी काय काय बोलली हे सुद्धा हे सुद्धा सर्व क्षण आता या अर्णवला आठवू लागतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आपल्या ह्या अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा असतो, सर्व काही तयारी झालेली असते. ब्राह्मण गुरुजी जे असतात ते अर्णव आणि या लावण्याला एकमेकांना अंगठ्या घालण्यासाठी सांगतात. तेव्हा अर्णव ह्या लावण्याच्या हातात अंगठी घालतो आणि लावण्यासुद्धा अर्णवच्या हातात अंगठी घालते. तर दुसरीकडे ही लावण्या खूपच खुश असते, परंतु इकडे ईश्वरी जी घरात असते, ईश्वरीच्या डोळ्यातून खळकन पाणी येतं आणि ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं मला असं का होतंय असं. पण इकडे अर्णवचा आणि जो काही लावण्याचा साखरपुडा झालेला असतो त्यामुळे ईश्वरी ही बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.